मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी. हा मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी. हा गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवजी. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवजी. मावळ जाग झालं र,
तांबड फुटलं भगवती,
गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवजी.
मावळच्या मातीला जाग ही आली, तुमच्या पायी धरणी पावन झाली.
सह्याद्रीला आज येती या जाग, दख्खनचा गर्व हे
सोन्याच्या फाळान शेतीची लेणी, कोरून काढी ह्यो मराठा मानी.
आधार यांचा मानी बळीराज, दख्खनचा गर्व हे शिवाजी राज.
शिवपराज मर्दानी,
आजचे नित्यपूजेचे धारकरी, आपले सतत आपल्या कार्यामध्ये सहभागी असणारे गोकुळ नाना गायकवाड, त्याचप्रमाणे प्रतीक जाधव आणि प्रणालीताई शिंदे अशा या तीन धारकऱ्यांचा आज वाढदिवस. या तीनही धारकऱ्यांना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली विभागाच्या वतीने ओंकारचा जय जयकार करून आपण त्यांना शुभेच्छा व्यक्त करूया. कंठ तिचा निर्धारू
श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय शिवराय. आज प्रणालीचा वाढदिवस आहे. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसांच्या सोनेरी शुभेच्छा. तुला वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. अश- तुझ्या आयुष्यात नित्यनेमाने आनंदाची बहार येत राहो ही सदिच्छा मी छत्रपती शिवरायांच्या चरणी करते आणि थांबते.
आणि नाना गायकवाड यांचे आज वाढदिवस आहे. त्या दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या आयुष्यामध्ये नित्यनेमाने आनंदाची बहार येत राहो, ह्या शुभेच्छा मी व्यक्त करते.
मावळा जितला तुमचा राजा.
मावळ जाग झालं र.
मराठा ऐसा तुमचा बुलंद गरजे घुमला राजा.
मावळ जाग झालं र.
तांबड.